तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. दहा टक्के अपवादात्मक गोष्टी सोडल्यास जीवनात घडणाऱ्या नव्वद टक्के गोष्टींना आपणच जबाबदार असतो. पण नशीब, दैव, प्रारब्ध यानुसार सगळे काही घडेल असा ठाम विचार करून जगणारे म्हणजे प्रवाहात पडलेल्या ओंडक्या म्हणजेच लाकूड याप्रमाणे त्यांचं आयुष्य जात असतं. अशा वेळी त्यांचा अधपात होण्याची दाट शक्यता असते. आपण आपलं जीवन बदलू शकतो. आपण जसं आपल्या विचार आचरणात बदल घडवत राहतो तसं तसं आपल्या आयुष्यात त्याच पद्धतीने बदल होत राहतात. सगळं काही नशिबावर सोडून देणं हा पूर्णपणे मूर्खपणा आहे. काही गोष्टी या आपल्या हातात असतात आणि आपण त्या बदलू शकतो, हेही तितकंच खरं आहे. पण आपलं एकच असतं, आपल्याला असं वाटतं की ज्या गोष्टी घडत आहे त्या नशिबाप्रमाणेच घडत आहेत. जर आपण काहीच नाही प्रयत्न केले तर आपल्याला यशही मिळणार नाही, अगदी त्या पद्धतीने असतं. कारण जर परीक्षेत पास व्हायचे असेल तर अभ्यास करावा लागेल. असंच नशिबात होईल ते होईल म्हणत आपण देव, प्रारब्ध, नशीब यावर थांबून राहिल्यास आपल्याला अपयशच येणार आहे हे निश्चित आहे. तर आजच्या या छोट्या विचारांमधून तुम्हाला एक गोष्ट कळाली का की प्रत्येक गोष्ट ही नशिबावर सोडून देण्यात सोडून देणं आणि सोडून देण्यामध्ये काहीही उरलेलं नाही आहे. नशिबात होईल ते होईल, आपण काहीच प्रयत्न करायचे नाही, जे होतंय ते नशिबानुसारच होतंय, ह्या गोष्टी ना थोड्या चुकीच्या आहेत. आपण खरंच आपलं आयुष्य बदलू शकतो, ते आपल्या हातामध्ये आहे. त्या पद्धतीने पण आपले आचार विचार, आपलं आचरण बदलावं लागतं, हेही तितकंच खरं आहे. त्यामुळे तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार हे वाक्य अगदी अगदी खरं आहे. त्यामुळे तुम्हाला कोणालाही तुमच्या जीवनामध्ये बदल घडवायचा असेल तर त्याची सुरुवात ही तुम्हाला स्वतः करायची आहे. कोणी येऊन तुम्हाला सांगणार नाही की तुम्ही अशा अशा प्रकारे काम करा, अशा अशा प्रकारे तुम्ही हे करा, त्यानंतर तुमचं आयुष्य बदलेल. नाही, आधी तुम्हाला ती गोष्ट समजली पाहिजे की आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला काय बदल घडवून आणायचे आहेत. आणि एकदा का तुम्हाला समजलं की आपल्याला हे बदल आपल्या आयुष्यामध्ये घडवून आणायचे आहेत आणि मग हे बदल आपल्याला अपेक्षित आहेत, तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, काय नाही केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, ह्या गोष्टी तुम्हाला आपसुकच समजतील. सगळ्यात महत्त्वाचं, जसं म्हणतात ना की आपण टाकलेल्या पाण्यातून गंगा वाहत नसते, अशा प्रकारे असतं. जोपर्यंत तुमच्या मनाला समजणार नाही, तुम्हाला स्वतःला समजणार नाही की आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला बदल घडून आणणे आवश्यक आहे, तोपर्यंत तुम्ही त्या दृष्टीने काम करणार नाही. ज्यावेळेस तुम्हाला स्वतःला वाटेल की अर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये बदल घडवणे आवश्यक आहे, आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी एक पाहिजे आहे गोष्ट, जी उणीव आहे ती कंप्लीट पूर्ण भरून काढायची आहे. काहीतरी करून दाखवण्याची जिद्द जोपर्यंत तुमच्या मनामध्ये जागृत होणार नाही तोपर्यंत तुम्ही त्या दृष्टीने काम करणार नाही आणि तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये यशस्वी होऊ शकणार नाही. त्यामुळे आधी ठरवा की नेमकं तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल हवे आहेत आणि जे बदल हवे आहेत ते बदल घडवण्यासाठी तुम्ही आजपासूनच प्रयत्नशील राहा. तर आणि तरच तुम्हाला जे तुमचं आयुष्य अपेक्षित आहे त्या पद्धतीचं आयुष्य नक्कीच तुम्ही निर्माण करू शकता. का?